नमस्कार, हाय हॅलो नमस्कार. मी मनीषा, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, तुम्ही म्हणत असाल हा व्हिडिओ कशासाठी आहे, तर हे पाहू शकता वेलवेटचं ब्लाऊज आहे आणि वेलवेटच्या ब्लाऊजची फिनिशिंग इतकी सुंदर आलेली आहे, म्हणजे कुठंच असं ओढल्यासारखा सुद्धा कपडा नाही आहे, व्यवस्थित अशी शिलाई याच्यावरती बसलेली आहे. तर ती कशा पद्धतीने बसलेली आहे हे पाहू शकता. उलट्या साईजने सुद्धा टाकलेला आहे मी आणि हे सुईच्या साईजने ब्लाऊज आहे, एकदम कटोरीचा टक्स, ही फिनिशिंग इथली. आणि हे जे आहे तर ते कपडा अस्तरचा कपडा कशा पद्धतीने जोडला ना या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. एक साईड मी शिलाई करून घेतलेली आहे, म्हणजे बेल्टपट्टीसुद्धा जोडायची बाकी आहे त्याची. तर हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो की आपण ज्यावेळेस पिनासुद्धा लावतो आणि तरीसुद्धा आपण ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे तर त्याच्या वेलवेटचा ब्लाऊज शिलाई करण्यासाठी खूप परेशान करतं. तर मग अशा वेळी मी तुम्हाला हा व्हिडिओ अगदी सविस्तर माहिती आणि टीचिंग करता करताच हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे लाईव्हमध्ये, जे की कसलीही काटछाट न करता. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी मी तुम्हाला बाजूचा जो पॅटर्न आहे तर तो शिलाई करून दाखवणार आहे, कशा पद्धतीने शिलाई करते मी. तर चला, तर हा जो आहे तर तो पॅटर्न आहे बाजूच्या साईडचा. तर तुम्हाला माहीत असेल मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं की कशा पद्धतीने आपले कटोरीचे जे पॅटर्न असतात ना तर ते ठेवायचे असतात, जेणेकरून आपले दोन्ही पॅटर्न सेम येणार नाहीत अशा पद्धतीने. तर मग मी तो तसे या साईडने ठेवलेला होता, तर तो दुसरा जो पॅटर्न आहे तर तो या साईडने मी ठेवून घेणार आहे, जेणेकरून दोन्ही पॅटर्न दोन्ही एक साईड होऊ नये म्हणून. तर मी आता याला शिलाई मारून घेते. आणि ज्यावेळेस तुम्ही शिलाई मारता, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एक वेलवेटचा जो कपडा आहे तर तो अस्तरच्या कपड्याला जोडता, तर त्यावेळेस मशीनचा जो टाका जो असतो म्हणतात आपण त्याला, जो दाब असतो तर तो कितीवर ठेवायचा, तर जी शेवटची स्टेप असते म्हणजे 5 वरती, तर आपला हा मशीनचा दाब जो आहे तर तुम्ही 5 वरती केलेला, कारण की जे अस्तरचा कपडा असतो ना ते सॉरी वेलवेटचा जो कपडा असतो ना तर त्यांनी शिलाई जी असते आपली 2.5-3 वरती आपली रेग्युलर शिलाई असते, तर ती रेग्युलर शिलाई अगदी आणखीनच म्हणजे जवळजवळ त्याचे टाके जे पडतात, मग अशा वेळी आपल्या ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित येत नाही. तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे पाहू शकता अशा पद्धतीने मी जो कपडा आहे तर तो ठेवून घेतलेला आहे. कसल्याही पद्धतीच्या पिना न लावता मी याच्यावरती शिलाई तुम्हाला करून दाखवणार आहे आणि फिनिशिंगसुद्धा कशा पद्धतीने येत आहे तर ते सुद्धा मी दाखवणार आहे, अगदी पिना न वापरता. आता जो बाजूचा कपडा आहे ना आणि अस्तरचा कपडा ज्यावेळेस तुम्ही ठेवता ना बरोबर एकदम ॲक्युरेट कटिंग करायची अस्तरच्या कपड्याची. आणि जो आपला मॅन समजा वेलवेटचा कपडा आहे तर तो थोडासा जास्त घ्यायचा रेग्युलर कपड्यापेक्षा, कारण तो कपडा थोडासा आतल्या साईडने ओढला जातो. तर हे पाहू शकता हा कटोरीचा पॅटर्न आहे तर तो कसा सुंदर एकदम फिनिशिंग खूप सुंदर आलेली आहे याच्यावरती. तर अशाच पद्धतीने आता जो बाजूचा पॅटर्न आहे ना तर तो सुद्धा मी जोडून घेणार आहे व्यवस्थित अशा पद्धतीने.
तर तो सुद्धा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, पॅटर्नची मांडणी, पॅटर्नची पद्धत शिवण्याची, तर तोही तुम्ही पाहू शकता. तर हे पाहू शकता, असा रोल होतो या वेल्वेटच्या ब्लाऊजचा. तर तो हाताने असा प्रेस करायचा व्यवस्थित, असे जे रोल झालेला आहे तो, आणि अगदी व्यवस्थित असं मापावरती ठेवून घ्यायचं. तर हा कपडा थोडासा कमीच होता, तर त्याच्यामुळे माझ्याकडून कमी पडला थोडासा कपडा, तर मी ॲडजस्ट करते कारण की मला सवय आहे अशा पद्धतीने. परंतु तुम्ही असं करू नका, म्हणजे कपडा कमी जास्त पडला तर आपलं ब्लाऊज जे आहे तर ते फिनिशिंग येणार नाही आणि चुकेल अशा पद्धतीने. ज्यावेळेस तुम्ही शिलाई करताना त्यावेळेस इकडची शिलाई कंप्लीट झाल्यानंतर असा हाताने थोडासा कपडा असा ओढून घ्यायचा आणि मग इथून शिलाई करायला सुरुवात करायची. आणि हा एक हात जो आहे तर तो इथं ठेवायचा आणि दुसरा हात आपल्या शिलाईच्या तिथं ठेवायचा. तसंच या साईडने सुद्धा तसंच करायचं, जेणेकरून हा आपला जो मध्ये जी ह्याची प्लेट पडणार नाही वेलवेटच्या कपड्याची आणि चुनट येणार नाही. तर तसं करत राहायचं, जेणेकरून आपल्या ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा छान येईल. तर तुम्ही हे पाहू शकता, 5 वरती शिलाई असूनसुद्धा याचे जे टाके आहेत तर किती जवळजवळ पडलेले आहेत हे बघू शकता तुम्ही. अगदी जवळजवळ जवळजवळ याचे टाके पडलेले आहेत. आणि या साईडने सुद्धा पाहू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित अशी फिनिशिंगसुद्धा आलेली आहे. कुठल्याच साईडने अशी चुनट आलेली नाही किंवा वेल्वेटचा कपडा असला आपला जास्तीचा आलेला नाही. तर तो जो शिल्लक कपडा होता ना तर तो मी शिलाई कट करून घेते या पद्धतीने. तर हे अशाच पद्धतीने आपला हा पॅटर्नसुद्धा जोडून झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर आपली ही फिनिशिंग आलेली आहे. अगदी आपलं रेग्युलर जे ब्लाऊज आपण शिलाई करतो त्या पद्धतीने याची जी फिनिशिंग अगदी छान आलेली आहे. तर आपण जो आता पॅटर्न आहे तर तो जोडून घ्यायचा आहे. तर पहिला जो पॅटर्न मी जोडला होता ना तर या साईडने जोडला होता, इथून जोडला. आता जो पॅटर्न आहे तर तुम्ही या साईडने जोडणार आहे.
गळ्याच्या टोकापर्यंत पासून तर इथपर्यंत असा हा आपला पॅटर्न येणार आहे, हे बघू शकता. तर ज्यावेळेस शिलाई तुम्ही मारत असताल ना तर त्यावेळेस हे अशा पद्धतीने इतके जे मार्जिंग आहे आपली अर्धा इंच, अर्धापेक्षा थोडीशी कमी, तर ती मार्जिंग आपण सोडून शिलाई करायची आहे ॲक्युरेट अशी. आणि शिलाई एकदम सेम आली पाहिजे, म्हणजे कमी जास्त झालं तर आपले जो कटोरीचा जो गोलाकार आहे तर तो व्यवस्थित दिसणार नाही, म्हणजे सेप जो आहे हा सेप तर तो व्यवस्थित येणार नाही ज्यावेळेस आपण शिलाई कमी जास्त करतो. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेलं आहे हे सुद्धा जोडून. तर अशाच पद्धतीने आणखीन एक शिलाई आपण याच्यावरती मारून घेणार आहोत, जेणेकरून आपली जी शिलाई असतात ना तर ते उसवणार नाही. आता मी जो मशीनचा जो टाकायचा दाब आहे ना तर तो मी बदललेला नाही, कारण की याच्या खूप शिलाई जी आहे ना तर ती अगदी जवळजवळ पडते म्हणून. तर अशाच पद्धतीने याचा जो मी शिलाई दोन शिलाई मारून घेतल्या. आता जसे की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की कटोरीचा जो टक्स आहे तर तो कशा पद्धतीने मी घेते, तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने कटोरीचा जो टक्स आहे तर तो तुम्ही घ्यायचा. तर इथं मी आडवा जो घेत आहे तर तो 1.5 इंचावरती आणि उभा जो टक्स आहे तर तो 2.5 इंचावरती, अशा पद्धतीने हा जो टक्स मी मारून घेतला. चॉकने त्याला एक लाईन ओढून घेतली आणि त्याच्यावरतीच शिलाई मारून घेतली. आता आणखीन एक त्याला शिलाई त्याच्यावरतीच आली पाहिजे, जेणेकरून जो आपला टक्स आहे तर तो उसवणार नाही. आता झालेला आहे तर तो जास्तीचा कपडा जो आहे तर मी तो कट करून घेतला. तर या पद्धतीने आपला जो कटोरीचा जो टक्स आहे तर ते अशा पद्धतीने दिसेल. हे बघू शकता किती सुंदर आलेला आहे, अगदी छान असा हा शेप तुम्हाला दिसणार आहे. आता तुम्हाला बऱ्याचदा सांगितलेलं मी की तुम्हाला बटनपट्टी कमी करायची आहे तर मग तुम्ही या साईडने कट करू शकता, या साईडने. आता मी बेल्ट पट्टी जोडून घेणार आहे. तर या दोन बेल्ट पट्ट्या होत्या म्हणजे सोबत काढलेल्या आणि बंद बाजूनी कटिंग केलेली असल्यामुळे मी त्याला कट करून घेतला. आता यासुद्धा उलट्या सुलट्या होणार आहेत, परंतु ते तुम्हाला कळणारच, कारण कपडा हा लगेचच लक्षात येतो, उलटा आणि सुईचा कपडा. तर या पद्धतीने अगदी व्यवस्थित अशी त्याची फिनिशिंग येईल. या पद्धतीने त्याच्या टोकावरती असं टोक मांडून त्याची शिलाई करून घ्यायची. तर शिलाई करते वेळी अशा पद्धतीने आपली ही फिनिशिंग आली पाहिजे.
तर या पद्धतीने ही बेल्ट पट्टीसुद्धा मी जोडून घेतलेली आहे. तर आता आपण करणार आहोत या साईडनी राहिलेला शिल्लक कपडा कट. तर हा झालेला आहे कट. तुम्ही म्हणत असाल हा रीळ इथं का ठेवला, कारण की लेकरांनी याचे तोंड दाबलेले असल्यामुळे शिलाई मशीनवरती हा राहत नव्हता आणि दोरा हा तुटत होता सारखा आपला. मग त्यासाठी मी हा खालीच इथंच टाकून दिला आणि तो शिलाई करत आहे. तर जी आपली अस्तरची बेल्ट पट्टी आहे ना ती सुद्धा आपण या पद्धतीने अशी जोडून घेणार आहे. तर आपला हा रीळ संपलेला आहे. ते काय होतं, लहान लेकरं असं तोंडामध्ये धरलं की मग ते पटपट पटपट असं आपला हा दोरा जो आहे तो मशीनला जात नाही. मग अशा वेळी मी रीळ हा जो आहे तर तो खाली टाकून घेते.
झालं मम्मी.
तर हा जो आहे तर मी दोरा असा हा बोवून घेतला, खालचा दोरावरती घेतला. आता आपण याच्यावरती दाब शिलाई मारून घेणार आहोत. जसे की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच मी. आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ आहेत ब्लाऊज शिलाईचे आणि खूप छान छान असे सोप्या पद्धतीने मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे अगदी कळण अशा भाषेमध्ये. तर हा सुद्धा बेल्टपट्टी थोडी जास्त झालेली, परंतु मी नंतर कट करणार आहे. अगोदर असा हा रोल जो आहे तर तुम्ही करून घेणार आहे. तर रोल केल्यानंतर जे टोक येतं ना, कोणतं टोक, बरेचसे जण हे टोक जोडतात तर ते टोक नाही, जे हे टोक आहे तर ते टोकाला हा जो आहे तर इथं जोडून घ्यायचा. तर या पद्धतीने हा जो आहे पॅटर्न जोडून घेतलेला मी. आता असं बाहेर काढलं तर कपडा, जेणेकरून आपण शिलाई जी मारलेली असते ना तर ती आतल्या साईडने जाईल. जो शिल्लक राहिलेली बेल्ट पट्टी होती ती मी कटिंग करून घेत आहे. तर इथं थोडंसं तुम्ही पाहू शकता अस्तरचा कपडा थोडासा बाहेर आलेला, तर त्याला मी सरळ असं कट करून घेते आहे.
या पद्धतीने, जेणेकरून शिलाईमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. तर आता तुम्ही याला बटनपट्टी इथं अशा पद्धतीने जोडून घ्यायची. गळ्याचा शेपसुद्धा बऱ्याचशा जणांना सांगितलेला आहे. तर बटनपट्टी कशा पद्धतीने जोडायची हे सुद्धा मी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे. तर चला आता आपण मी तुम्हाला फक्त बटनपट्टी मी माझ्या जोडून घेते आहे. आणि जे की तुम्हाला गळ्याचा शेप बऱ्याचशा जणांचा व्ही शेप येतो, म्हणजे आपण कट करतो गोल गळा आणि होतो व्ही शेप. तर मग अशा वेळी आपण कसा गोल गळा कसा कट करायचा, कारण की काय होतं ज्यावेळेस बटनपट्टी आपण जोडतो त्यावेळेस आपल्या गळ्याचा जो शेप आहे तर तो चेंज होतो. कटिंग करते वेळी तर गोल असतो, परंतु शिलाई करण्याच्या नंतर तो शेप जो आहे तर तो चेंज होतो. तर अशा वेळी आपण काय केलं पाहिजे, तर तुम्हाला मी अगोदर बटनपट्टी जी आहे मी जोडून घेते दोन्ही साईडची आणि मग तुम्हाला फक्त गळ्याचा शेप आहे तर तो दाखवणार आहे. जसं की ही बटनपट्टी आहे तर या पद्धतीने आपण थोडंसं गळ्याची जी कट केलेली असतं बॅक साईडचा गळा, तर तो बॅक साईडच्या गळ्याला कट करून ही अशा पद्धतीने मी इथं राहिलेली जी बटनपट्टी असते ना ही शिल्लक राहिलेला तर त्याला असं डबल फोल्ड केलं. ही जी आतमध्ये जाते ना आपण ज्याला हुक लावतो तर ती ही बटनपट्टी आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही जोडली ना तर खूप छान अशी फिनिशिंग येईल. आणि ज्यावेळेस तुम्ही फोल्ड करताना तर त्या सहजच असं व्यवस्थित असं येईल आणि एकदम शिलाई छान येईल. तर या पद्धतीने याला असं करून याच्यावरती एक दाब शिलाई मारून घ्यायची. दाब शिलाई मारून झालेली आहे. आता त्याला आतल्या साईडनी या पद्धतीने असं फोल्ड करून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही आज हा जो आहे तर गळ्याचा शेप तुम्हाला कसा दिसत आहे, हा गोल दिसत आहे का नाही, तर मग आपण त्याला कशा पद्धतीने शेप दिला पाहिजे. बरेचसे जण नवीन शिकत असतील तर त्यांना म्हणजे बऱ्याचशा गोष्टी टीचिंगमध्ये सांगितल्या जातात, परंतु त्या लक्षात येत नाही, कारण सगळं काही नवीन असतं. तो चाक गेरे सगळं काही नवीन असतं, नवीन असल्यामुळे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी लक्षात राहत नाहीत. मग अशा वेळी आपण काय करायचं, हा व्हिडिओ जो आहे तर तो व्यवस्थित बघायचा आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपला हा सगळा जो गळ्याच्या बाबतीत किंवा समोरचा गळा बऱ्याचशा जणांचा मोठा होतो, तर मग अशा वेळी ती एक टिप्स मी बऱ्याचशा एका व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे की गळा जर मोठा झाला तर अगोदर काय करायचं, गळा जो आहे ब्लाऊजचा जो गळा तर ते व्यवस्थित असं गळ्याला कशा पद्धतीने व्यवस्थित मापून घ्यायचं. तर तो मापून झाल्यानंतर तो जर कमी जास्त झाला, या साईडनी समजा कपडा जास्त राहिला तर मग आपण इथं जे आहे ना तर इथं गळ्याचा शेप कट करायच्या अगोदर इथं असा निसून अशी इथं इथपर्यंत तिरकी तिरकी शिलाई घ्यायची आणि तिरकी शिलाई झाल्यानंतर मग तो गळ्याचा शेप जो आहे तर तो द्यायचा, म्हणजे मग गोल आकारसुद्धा येईल आणि आपला जो गळा आहे समोरून उतरणार नाही, मोठा होणार नाही. आता मी तुम्हाला शेप देऊन दाखवते. तर या पद्धतीने असं हा ठेवून घ्यायचा. हे पाहू शकता या साईडने तर असा गोल शेप देऊन घेतलेला मी. हे पाहू शकता आता झालेला आहे आपला गळा गोल. तर तुम्हाला कसा वाटला आपला हा व्हिडिओ नक्की मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय.